नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं 16 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षा 2025 संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर याच्यामध्ये IBPS या संस्थेमार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षा 2025चे आयोजन ऑनलाईन पद्धतीने दिनांक 27 मे 2025 ते 30 मे 2025 व दिनांक 2/6/2025 ते 5/6/2025 या कालावधीमध्ये राज्यातील 26 जिल्ह्यांमध्ये एकूण 60 परीक्षा केंद्रावर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने 8 दिवसामध्ये प्रतिदिन 3 सत्रात करण्यात आले होते. सदर परीक्षेत एकूण 2,28,228,808 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती आणि त्यापैकी 1,11,308 विद्यार्थ्यांनी जे आहे ते परीक्षा दिलेली आहे. सदर परीक्षेचा निकाल 18/8/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला असून सदर परीक्षेत प्रविष्ट झालेल्या उमेदवाराचे गुणपत्रक स्कोअर कार्ड जे आहे ते 31/8/2025पर्यंत डाउनलोड करून घेण्याबाबत सूचना करण्यात आली होती. तथापि विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार सदर गुणपत्रक डाउनलोड करून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर संकेतस्थळावर दिनांक 31/9/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली येत आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी टेट परीक्षा 2025 दिलेली आहे त्यांच्यासाठी आलेलं हे 16 सप्टेंबर 2025 रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.